हाय हॅलो नमस्कार ऑल फ्रेंड्स, कसे आहात? तर मी आज शॉपिंग केलेली आहे. आज पूर्ण चप्पलची शॉपिंग केली. चप्पल खूप सुंदर आहात, बघू शकता तुम्ही. हा पीस बघा तुम्ही कसा आहे. ह्याची प्राईस ह्याची प्राईज आहे सोळाशे दहा रुपये. किती मस्त दिसतो हा पीस बघा. सँडल खूप छान आहे, मला खूप आवडला. हा पण घेतला मी. आणि हा पंधराशे पंच्याहत्तरचा आहे. हा तर ब्लॅक अँड व्हाईट खूप खूप सुंदर. हा बघितल्या बघितल्या मला खूप आवडला. छान आहे ना हा पण. हा ह्याची प्राईज आहे चौदाशे सत्तर. हा पीस बघू आपण कसं आहे. पिंक कलर, रिच कलर बघा. हा चप्पल किती छान आहे. प्राईस किती आहे तर चौदाशे सत्तर रुपयाचा. किती कलर एकदम रिच, खूप मला आवडला. हा पण घेतला मी. हा तेराशे पाच रुपयाचा आहे. हा बघू शकता कलर आवडला का? तेराशे पाच रुपयाचा आहे. छान आहे ना हा पण. हा पण मला आवडला, हा पण घेतला मी पीस, खूप छान.